राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बहुचर्चित आणि महाराष्ट्रात भयंकर गाजलेली पुण्यातली आपल्याला घटना बघायची, पण त्या अगोदर एक छोटीशी निवेदन विनंती काही समजा, पण थोडं दोन शब्द मला बोलून द्या, महत्त्वाचं बोलायचे. वेळेआधी एक दहा बारा दिवस जन्मलेल्या मुलासाठी त्याच्या किडनीला सूज आहे. दुसरी गोष्ट, त्याला त्या हॉस्पिटलने जिथं होता त्यांनी का सांगितलं, I C यूमध्ये टाकलं. झाल्या झाल्या चार पाच दिवस झालं, आता म्हणतात I C यूमधला अजून एक हाय लेवलचा प्रकार आहे, त्याला म्हणतात एन I C U. हे एन I C U आमच्याकडं नाही, तुम्ही पेशंट जाऊ द्या दुसरीकडं. त्याच्यासाठी त्यांनी मग बाहेर ठिकाण चौकशी केली, जिथं एन I C U आहे पुण्यातले विषय हा, चौकशी केली, वीस लाख पंचवीस लाख वीस लाख पंचवीस लाखाच्या कमी कुणी खर्च सांगा ना. त्या मुलाच्या आईवडिलांची पाच लाख रुपये घालवायची ताकद आहे, थोडं सरकारी आय मुख्यमंत्री निधीतून अर्थसहाय्य मिळेल, काही होईल बाग पुढचं. पण मला अपेक्षा अशी आहे तुमच्याकडून की मुंबईसारख्या ठिकाणी हे एन I C U असलेलं एखादं हॉस्पिटल असलं ना, कृपया फोन करून सांगा, आपण ते पेशंट तिथं शिफ्ट करू, विषय मार्गी लागून जाईल, बाकी काय विषय नाही. आणि ते आठ प वीस पंचवीस म्हणलं मी तुम्हाला माहिती आहे, तीस हजार तीस लाख बिल होणार, एकोणतीस लाख बिल होणार, लाख दोन लाख कमी करणार आणि द्या सत्तावीस द्या पंचवीस, असा विषय होत. त्याच्यामुळं कसं आहे, ते योग्य ठिकाणचे फक्त नाव तुम्ही सुचवा, अशी तुम्हाला हात जोडून विनंती. आता आपण आपल्या स्टोरीकडे जाऊ. पुणे आणि सूस या ठिकाणी घडलेला प्रकार आहे. आता सूस पाषाण म्हणजे पुण्यात पूर्ण लय पांगलं आहे. आता या ठिकाणी एक माणूस राहतो, माणूस म्हणण्यापेक्षा तरुण तडफदार नवीन पिढी पिढीचा कार्यकर्ता, कार्यकर्ता नको म्हणायला, एक अशी व्यक्ती आहे जी हाय लेवल एज्युकेशन केलेलं आहे, उच्च शिक्षित आहे, चार्टर अकाउंटर सी एचा एंट्रन्स एक्झाम पास व्हावं लागतं, सी एचा अभ्यासक्रम केला, सी ए काय सगळ्या सुटत नाही तुम्हाला सांगतो, अभ्यासक्रम कठीण असतो तो. ते सी एचे एक्झाममध्ये ती व्यक्ती फेल झाल्यानंतर सी ए करतो दोन हजार बावीसला, नाव आहे प्रसाद तामकर, प्रसाद तामकर. हां, त्यांनी असं डोकं लावलं, निवांत एकदम शांत, शांत असल्याशिवाय एकटा असल्याशिवाय माणसाला सुचत नाही. काय बुवा ही जग आहे, जे आपापल्या नादात आहे, श्रीमंत आहे, मिडल क्लास आहे, गरीब आहे, दोन वेळेची अन्न खायला पण असं आहे, त्याला पण लय नॉलेज. हां, आणि ह्या जगात जास्त नॉलेजचाच माणूस काहीतरी करू शकतो, लक्षात घ्या.
म्हणला आपल्याला मला पाहिजे काय, पहिल्यांदा ते गरजा तपासा. Who am I, मी कोण आहे आणि मला काय पाहिजे. लोक लोकांची मेंटल टेंडन्सी समजून घ्यायला शिकत जा जरा. हा, मी माझं पुढचं भवितव्य ही आहे, पण साला लाईफमध्ये काही करून पैसा पाहिजे, पैशाशिवाय काय नाही. प्रसिद्धीसुद्धा पाहिजे. पार एखाद्या नेत्यापासून, सरकारी अधिकाऱ्यापासून, सर्वसामान्य माणूस, गरीब श्रीमंत, सगळे ये सगळ्यांनी माझं पाया पडलं पाहिजे. बघा. तिसरं, भोग पाहिजे. चांगलं चुंगलं अन्न खायला मिळालं पाहिजे. भोग का भोग म्हणजे कसा, वासना. माझी जी वासना आहे त्या वासनेला असं खुलं मैदान पाहिजे. आज एक, उद्या एक, परवा दिवशी तिसरी, त्या दिवशी चौथीच, अशा प्रकारचं, म्हणजे जंगल में मंगल असं. माणसांचं जंगलच आहे सिमेंटचं, त्याच्यात मंगल करायचं. ही टेंडन्सी, ही मानसिकता, हे त्याचे पैलू विचाराचे ध्यानात ठेवा. काय असं क्षेत्र आहे, मला तिथपर्यंत कसं पोचता येईल. आणि भोगाच्या बाबतीत सांगायचं म्हणजे हा तिथे त्याच्यात आपली डबल नाही ट्रिपल पी एच डी जाईल, तुम्हाला माहिती आहे. प्रत्येक पुरुष असो, स्त्री असो, तृतीयपंथी असो, शरीर संबंधाची त्याची आवड, त्याचं पुढचं लिंग हे वेगवेगळं असतं. आता कॉमन म्हणलं ना तर गड्याला बाई आवडते, बाईला गडी आवडतो, हे झालं कॉमन. पण काही वेळा लेस्बियन प्रकार असतो, बाईला बाईचं आवडते, गडी आवडत नाही. काही दोन्ही दोन्ही पण आवडतात. गड्याला पुरुषही आवडतो, म्हणजे त्याला समलैंगिक संबंध म्हणतात, बाई बी आवडते, असं बी असतं. त्यातला हा प्रगडी होता प्रसाद तामकर. पुरुष बी आवडतोय, बाई बी. ही टू इन वन एक अगरबत्ती होती बा, तसला प्रकार होता बा. काय आपलं काय म्हणणं नाही, असू द्या बा, चलू द्या, निहार चालून द्या, निवांत चालून द्या, भिंदोक चालून द्या, आपलं काही म्हणणं नाही. पण पुढं जाऊन काय होते बघा आता, असा भोग मिळाला पाहिजे, पाया पडले पाहिजेत लोक, पैसा मिळा मिळाला पाहिजे भरपूर. कुठं सी ए बी ए होता, कोणाच्या कंपन्यात बिंपन्यात तपासीत बसता, आणि तिथं बी कसं असतं कंपन्यांचं, वीस लाख प्रॉफिट येतोय ना, पाच लाखात प्रॉफिट दाखवून टॅक्स कमी होईल, ते पंधरा लाख रुपये त्याचे माफ करून, एक पापच एक प्रकारचा, पण गेलाच नाही त्याला आता आहे तसं. आणि त्यांनी का पाप करावं नाही, वीस लाखाचा प्र नफा पाच लाखच का दाखवावं नाही. जे टॅक्स रुपयानं जातात ते काही सगळ्यात चांगल्या मार्गाला जातात काय, असं बी आहे ना. खाणारी खाणार खात्यातच. हं. ह्या घटनेमध्ये ह्या प्रसाद तामकरने ठरवलं की आपल्याला हे सगळे मिळायचं असेल तर कुठलं असं क्षेत्र आहे तिथं एज्युकेशन चालत नाही, लिहिणं लिहिण्याला आणि वाचायला किंमत नाही, फक्त तोंड भांडवल, वेशभूषा, कार्यक्रम ओके. त्यांनी असा स्टडी केला की महाराष्ट्रामध्ये किती मंदिरं आहेत, महाराष्ट्रामध्ये कुठल्या देवाची मंदिरं आहेत, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त कुठल्या देवाला लोक फॉलो करतात, कुठल्या देवाला मानतात, हे पण स्टडी केलं बरं का. हा असं आहे, कुठल्या देवाला कड सुशिक्षित लोक जास्त आहेत, कुठल्या देवाकडं महिला जास्त आहेत, हे अख्खं स्टडी. हा ह्या ह्या जगात सगळे प्रकारचे लोक आहेत, तुम्हाला इस काटून सांगतो थांबा. मग त्यांनी ते एक प्लॅन तयार केला आणि हा प्लॅन म्हणला परफेक्ट कागदावर जो आहे तो प्रत्यक्षात उतरवणारच. चाललंय, चांग चालून द्या. मग त्यांनी त्या सूस बागामध्ये त्याच्याकडं थोडा त्यांना तीन चार मजली बिल्डिंगीवर सगळी त्याचीच, दुसरे कोण नाही, सगळ्यात खाली मठाची स्थापना केली, श्री स्वामी समर्थ मठ. इथंच गडी फासला, तुम्हाला सांगतो. स्वामी ही अशी चीज आहे की ती ब्रह्मांड नायक आहे, हा तो भल्याच्या चांगल्याच्या पाठीशी आहे. हा देवाच्या नावाने, ह्या ब्रह्मांड नायकाच्या नावाने कोणी जर पाप करत असेल ना तर तो सापडल्याशिवाय राहणार नाही, हे त्याला कळलं नाही, त्याला आपण काय करावं. हां, त्याची त्याची चूक आहे ती. श्री स्वामी समर्थ या नावाने त्यांनी मठ चालू केला. त्याच्या वरच्या मजल्यावर जकूची, जकूची माहिती आहे का तुम्हाला? काय तुम्हाला बरंच काय माहीत नसतं, तुम्ही लय येडे राहिला, तुम्हाला कळत नाही काय जकूची म्हणजे असा प्रकार आहे. आपण पहिलं नाही बाहेर दगडा बिगडा आंघोळ घालायचो, बादा बादा बादली उतरून घ्यायचो लहानपणी. आता जकूची म्हणजे असा प्रकार आहे, ती असं टिपाड कसं असतं आपलं पत्र्याचं, तसं ती सिमेंटचं बांधलेलं असतं, त्याच्यात पाणी भरलेलं असतं, त्याच्यात झोपायचं, त्याच्यात काही स्प्रे मारायचे, त्याच्यात काही त्या पाण्यात शॅम्पू असतो, त्यात अख्खं बुडायचा बा. हा डो डोकं बरोबर का, नाही तर काही जाताना जकूची कराय घरी, आणि त्याला त्याला जकूची म्हणतात, त्यात नाहीच. आणि ती नाही का आपण सामना येऊन जा रे बघतोय नट्या बिट्या गोऱ्या पान, म्हणजे कॅमेरा पुढं तरी गोऱ्या दिसतात, त्यांना ती आंघोळ घालायचं ठिकाण म्हणजे ती जकूची. ते श्रीमंताचंही काही स्विमिंग पूल असतात, ती मला थोडी माहिती घ्यावं लागणार आमदार बिमदाराच्याकडून, त्यांना लय कार्यक्रम चालतो तसला. आपलं काय नाही, आपलं कसं बी चालतं. आपण आज एका बादलीत दोघं आंघोळ करतो, जाऊ द्या बरोबर. ह्या घटनेमध्ये ह्यांनी ती सिस्टीम राबवली, जकूची सिस्टीम, आंघोळीचे साधनं, त्याच्या वरच्या ह्याच्यात त्याचं कुटुंब राहायला, अमकं तमकं सगळं. मी सुद्धा त्या अक्कलकोटला गेलतो. एक निरीक्षण माझं असं होतं की जिथं जितके पुरुष येतात त्या पुरुषांच्यापेक्षा महिलांची मुलींची संख्या जास्त आहे अक्कलकोटला. तुम्ही ऑब्झर्व करून बघा. मी त्या साई संस्थान <coughs> शिर्डी साईबाबाला गेलो, तिथं माझं निरीक्षण असं आहे, जितके आपले महाराष्ट्रातले लोक येतात त्याच्यापेक्षा किंचित जास्त आंध्र प्रदेशमधून तिथं भाविक येतात. आणि इतक्या म्हणजे शुद्ध अंतःकरण येतात ना लोक, त्यांना तिथले काही लोक फसवतात सुद्धा. मी बघायला लय व्हिडिओ चालले ते आता चालेल ही. आणि बऱ्याच पाठीमागं एक दोन मर्डर सुद्धा चालतं. हा लय अवघड आहे ती. म्हणजे ही देवाच्या ठिकाणी फोकाट खायला मिळतं, फोकाट पोट भरायची जागा होऊन गेली देवस्थानं, अशी पद्धती. आपलं जेजुरीचा खंडोबा आहे ना, जुना विषय, माझं लग्न झालं, माझ्या बायको घेऊन गेलो मी एस टीनी जेजुरीच्या खंडोबाला. सुरुवात केलं की ती एक माणूस होता आणि त्याच्या पुढे एक देव होता. आपलं चढतानी आता नवरा नवरीला ओळखू येतात. तो मला काय म्हणला, इथं दक्षिणा घ्या, इथं माझ्या देवाच्या पाया पडा. पण आपण खंडोबाच्या देवाच्या पाया पडायला आपण तिकडं जाऊ, म्हाळसादेवीचं दर्शन घेऊ, वर जाऊ ना, गोडा आहे तिथं, तिथं दर्शन घेऊ. पहिलं कसं तिकीट पैसे बिशे लय नसायचं. बायको लागली तिकडं पळायला, म्हणजे इकडे थांब, आपल्याला आधी देवाला जायचं, येताना येऊ. मी त्या बायकोला ओढतोय म्हणल्यावर म्हणजे घेऊन जातोय मला. बाबा काय म्हणला, माझ्या देवाला डावलून गेला तर तुम्हाला पोरसुद्धा होणार नाही. ते येईल ही बरी तर आहे का, देवाच्या नावाखाली पोटं भरता आणि परत अशा भाषा. बायकोला म्हणलं रस्त्याच्या दोन्ही बाजूने जेवढे बसल्या तर एक रुपया सुद्धा कोणाला द्यायचं नाही म्हणलं, जाऊन द्या गाडी डायरेक्ट आपल्या खंडोबापाशी. बेलभंडारा घेतला होता, खोबरं घेतलं होतं, तिथं उदाळलं मस्त की दर्शन बिर्शन घेतलं, आलं. काय नाही मानलं तर सगळे, नाही तर कसं आहे माणूस लई नीचे. तुम्हाला मी रोज सांगतोय ना माणूस किती नीचे. हा जो प्रसाद तामकरे यांनी त्या मठाची स्थापना आणि हेन तेन चालू केलं, तिथला त्याच्या खोल्यात विश्रामगृह म्हणा किंवा काय, त्याला तो माहेरघर म्हणून नाव दिलं. बघा ही मेंटॅलिटी खेळ नाही, हे प्लॅन एक्झिक्यूट करत होता तो. जगात म्हणजे महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असलेला देव निवडला, त्याच्यानंतर त्याचं ते माहेरघर नाव दिलं, जसं का हे माहेरच आहे दुसरं माहेर का, तर महिला आकर्षित व्हावं तिथं सगळे. आणि आपल्याकडं तुम्हाला वाटतं काय, मला तर लय फोन, लय इडी लोक आहेत काय काय. एका बाजाराने असा फोन केला आहे, पारोशीचा विषय, त्याचं वय एकोणसाठ, तो दहावीतली त्याची प्रियसी ती आता आहे चोपन्न वर्षाची, आणि निवृत्ती बिवृत्त झाला एक पाच सात वर्षात याची गाडी न दिली जाईन. हा म्हणतोय मला इथून पुढचं आयुष्य तिच्याबरोबर काढायचं, माझी इच्छा दबली गेली, असू शकतं नाही असं नाही. आता ती आजी आहे, तिला मुलं आहे, अमकं तमकं सुना नातवंड नाती लग्नाला आल्यात तिच्या, यो काय आलो म्हणायचा तो का साठव्या वर्षी, असे लोक आहेत तुम्हाला माहीत नाही, मलाच माहिती सगळे लोक कसे कसे. त्याला म्हणलं याचा ब्रेन, माझ्याकडे सगळ्याच औषध असतं, इकडं फोन आला ना त्याला डॉक्टरचा पत्ता दिला, हिप्नॉटिझम उपाय त्याच्यावर काढून टाका मला डोक्यातून ते. तुम्ही तो आता म्हणजे मरायच्या टायमाला तुम्ही जर I love you म्हणत असताना, म्हणजे आपण दहावी बारावीच्या पोरांना, नवीन पोरांचं ठीक आहे बुवा, ती त्यांचं वय आहे प्रपोज करण्याचं, तिकडून येस म्हणू नाही म्हणू. साठ वर्षाचं म्हातारं दहावीतलं प्रियसी आत्ता ह्या वयात काय बघा आता, हाय जाऊन द्या मरू लई लोक इडी झाली रांगा चालू मारणाच्या, प्रसाद वाटप चालू झालं, जेवण चालू झालं, बॉक्समध्ये पैसे टाकणं चालू झालं. आणि मग ह्याने काय केलं, रूपरेषा बदलली, दाढी वाढवली. हा वेशभूषा बदलावं लागते. ते ते कसं आहे, ते असं चमक चमकदार दिसलं पाहिजे, तेव्हा ते पॅकिंगला फार महत्त्व आहे. पॅकिंग असं मालात कसं आहे असू द्या, पॅकिंग चम चमकदार पाहिजे, स्टँडर्ड पाहिजे, असा विषय. शनी लवकर, आणि तो इंस्टाग्रामवर होता, इंस्टाग्रामवर होता, दीड लाख फॉलोअर्स होते. काय टाईम लागतोय का? झाली रांग चालू. <coughs> जे लोक यायची त्या लोकांना त्यांनी प्लॅन सेकंड चालू केला. तो प्लॅन असा होता, पहिल्यांदा कंपास नावाचं ॲप त्यांच्या मोबाईलमध्ये ॲप डाउनलोड करायचं. त्या बघताच्या लेडीज असन, मुलगी असन किंवा एखादा पुरुष असन, कुणी असन, त्या ॲपमध्ये ते आपल्या डाउनलोड केलं तर एक अजून एक ॲप आहे, एअर ड्रायर किड. आता हे सगळ्यांचे जे जनक आहेत हे तिकडे विकसित देश अमेरिका, ते ॲप फायद्याचं आहे, पण त्याचा फायदा नाही आणि ते ॲप तुम्ही सुद्धा तुमच्या मुलामुलींच्या ह्याच्यात पालकांनी डाउनलोड करा. एअर ड्रायर किड ह्या ॲपचा फायदा असा आहे की पोरगी जर शिकायला टाकली बाहेर तर ती काय करते हे तुम्हाला दिसेल, तिच्या हालचालीवर लक्ष ठेवता येईल, ध्यानात ठेवा. तिने जर अभ्यासच केला, गपचूप झोपली, सगळं व्यवस्थित असलं तर ठीक आहे, पण तिने का मैत्रीच्या नादाने बियर पिली, वाईन पिली, गांजा प्याला, बॉयफ्रेंड आहे, कोणती पोरं आता असले कुटाणा जर करायला लागली तर तिथून यायचं तारारेरी, आमच्या मिशाला कांदा बांधूस तर तू जा बाई, माझ्या डोक्याला ताण नको. हा, आमचे झक मारली मुंबई पाहिली आम्ही, आम्ही जन्म दिला आणि टाकली पाच पन्नास हजार खर्च करून. हा, जिथे आता विश्वास आहे ना तिथंच विश्वास ठेवायचा. ती जर शिकणारी ती ताकद असन, हुशार असन तर I S I P S बनवू द्या, शिकवा ना, पण असली लाथाळी म्हणलं की नको. हा, आता लय सावध राहायची. हे ड्र ॲप डाउनलोड करा तुम्ही पोरांच्या ह्याच्यात, चांगलं आहे ते. ते अमेरिकन कशाला काढलं, मुलांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी. आणि त्याचे ॲक्सेस असतात, म्हणजे जिथं डाउनलोड केलं त्याचे ॲक्सेस म्हणजे काय कोण पाहतोय ना, हे शेतप्रसाला दिसत किंवा पालकांना दिसू शकतं. <clears throat> हा जो प्रसाद तामकर यांनी ॲप ठराविक ज्याला जिथं वाटण ॲपला डाउनलोड करायचा. आता या ठिकाणी <clears throat> Dehu रोडचा एक व्यावसायिक, बांधकाम व्यावसायिक, ती कॉन्ट्रॅक्टर पद्धत लय खतरनाक असते. म्हणजे कसं, ह्या माणसाकडं काही लाख कोटी ख पैसे असतात, पण जमीन घेणं, टावर उभा करणं, तिथं ते फ्लॅट विकले तर त्याचं रिकव्हरी होती पैशाची. बांधकाम निम्म्यात थांबलं, सगळं बोंबाललं. मग मग व्यवहार चक्र थांबतं ना. ही लोक बांधकाम बघा काय काय आत्महत्या करण्यात याला हे कारण आहे. ह्यांच्या धंद्यात पैसा आहे पण विक्री तर झाली पाहिजे ना. बरं, त्यांचा नफा बिफा सगळ्या गोष्टी अवलंबून असतात त्याच्यात. आणि जसं जसं उशीर होईल तसं तसं ते ते पण व्याजाने पैसे घेतात किंवा ते पण लोन घेतात, ते लोन वाढत जातं. लय म्हणजे रिस्की पण आहे, पण रिच व्यवसाय, बांधकाम व्यवसाय. <clears throat> ह्या घटनेमध्ये एक बांधकाम व्यावसायिक आला बा तिथं, धंद्यात अडचण आहे, फ्लॅट खापानात अमकं व्हायना, लय प्रयत्न करतो तरी काही यश लागाना, अमकं तमकं, ह्याची काही कमी नाही. प्रत्येक माणसाला अडचण आहे जगात, ध्यानात ठेवा. ते आलं की यांनी गोपशात घेतला, म्हणायला माणूस मोठा दिसतो, मोठ्या गाडीत आला आहे. लगेच त्याला गोपशात घेतला, तो ॲप डाउनलोड केला. मी फक्त उदाहरण दिले, असे अनेक लोक आहेत पण आता येत नाहीत लोक भीतीपोटी पुढं. ॲप डाउनलोड केला, त्याच्यामध्ये त्याला सगळं पाडावला बरवला, जा मी फरक देतो आणून, तू काळजी करू नको. गेला निघून. दोन दिवसांनी फोन केला, काय फरक पडला का? म्हणले नाही. एक काम कर, दोन दिवस जा झोप, म्हणजे दोन रात्री जा तो अजिबात झोपायचं नाही. हां, मला नाही झोपत. बघा विषय ठेवतात लोक. तिसऱ्या दिवशी मठात ये, पूजा करायची एक, आणि तुझ्यातलं जे समस्या आहेत त्या माझ्यात घ्यायच्यात. दोन दिवस ते झोपलंच नाही. आता मला सांगा, दोन दिवस न झोपलेल्या माणसाला तिसऱ्या दिवशी पाच सहा वाजता असं व्हायला सुरुवात होईल ना, कारण दोन दिवस झोपलेला नाही तो. असं आहे, म्हणजे जास्त दिवस माणूस नाही झोपला तो वेडा पण होतो, म्हणून तो लोक झोपेच्या गोळ्या घेऊन झोपतात, असं असतं. शास्त्र, मेंदूशास्त्र वेगळं आहे. आला तो तिसऱ्या दिवशी पार असा हे तरवाटलेला डोळ्याने, त्याला माहिती हा माणूस झोपणार. त्याला यांनी काय खायला घातलं, थोडा हातपाय चोळला अमकं तमकं त्याचं, त्याला आखा बोंगळा केला. त्याला फक्त म्हणला त्या बांधकाम व्यवसायाला हा प्रसाद म्हणला, ही कर बाबा म्हणू याला, बंधू बाबा. या बंधू बाबांनी त्याला टावेल गुंडाळायला लावला, शाल, बस आता. यांनी हळद घ्यायची, आता हा टर्मरिक आहे, ऑर्गॅनिक आहे, चांगलं आहे, ते हळद त्याला चोळायची, त्याचं ते काढायचं आहे ना. ह्या चोळाचोळीत तो स्वतःचाच म्हणजे त्याला ते आकर्षित होतं ना समलिंगीचं, त्याची ताण बागून घ्यायला लागला. अशी लोक आहेत समाजात, ध्यानात ठेवा. तेवढंच नाही, बिगर लग्नाच्या पोरी बाया काही चुळू चुळू काढली सगळी यांनी. हां, आणि शी बी खुशाल बाम ठेवून त्याच्यापुढं हात देते, पाय देते, टांगड्या देते, हां, गाल बिल पार सगळं चुळू चुळू काढलं. काय लोकांचं लय अवघड आहे. हा, मग ह्या श्रद्धा आणि अंधश्रद्धा यातला फरक लोकांना कळला पाहिजे. याचा पुरेपूर याने फायदा घेतला आणि दिला सोडून परत. त्याच्यानंतर अश्लील चाळे त्याच्याबरोबर ते बांधकाम व्यवसायाबरोबर केले. मग त्याला थोडं जाग आल्यावर म्हणला, हे काय महाराज तुम्ही हे काय करता? ते मी लैंगिकतेच्या मार्गातून ते बाहेर काढतोय, तू न्यार राहा. बरोबर. आता तुम्ही म्हणता त्यांनी तिथं दोन वाना खाना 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 टाकल्या याला प्रसादला, बाबाला, बोंधू बाबाला. त्यांनी काय त्याचं कारण आहे, हा जो ॲप आहे तो काम का काम काय करायचा, महिला असतील मुली असतील, हा ॲप असं काम करायचा की कॅमेरा तुमचा बंद आहे, फोन बंद आहे, तरी ते ॲक्सेस म्हणजे पाठीमागचा आणि पुढचा रिअरचा आणि फ्रंटचा हे दोन्ही कॅमेऱ्यांचं तुम्ही कुठं हालचाल चाललाय, तुम्ही ह्याला चाललाय, ऑफिसला चाललाय, कामावर चाललाय, ते कंटिन्यू याला इकडं लॅपटॉपवर दिसायचं. ज्या माणसाला ते सोडले ते त्यांचे प्रायव्हसी जे असते, मोबाईल जिथं जिथं आहे ना, बाई एखादी लघवी करायला गेली ना तसल्या ह्याच्यामध्ये बाथरूममध्ये, तरी मोबाईल जर हातात असेल ना त्याला सगळं दिसायचं. किती बाया ना की बघा बेडवर कोणाचं काही लफडं जपडं असेल ती दिसायचं. ती काय जेवण करते, तो माणूस काय जेवण करतो हे पण त्या मोबाईलमधून दिसायचं, त्या ॲपमधून. तो वॉच ठेवणारच ॲप आहे. ती ठेवलं, <coughs> ती जेवला समजा, त्यांनी खाल्ली बा दुपारच्या पार लय भूक लागली आणि बायको मग बडबड करते, पण आपण आहे ना थोडं चटपटीत खावा, कांदा भजी खाली, पावसाचं वातावरण आहे म्हणलं. आता जूनमधला विषय, आता महिन्यापूर्वी सगळ्याला माहिती आहे घटना नाही. पाऊस अशी खेकडा भजी खावात मस्तपैकी खाल्ली, ह्याने बघितलं खेकडा भजी खाल्ली की दोन तीन तासाने हा त्याला फोन करायचा, कसं काय चांगले लागले का भजी? महाराज तुम्हाला कसं कळलं भजी खाल्ली? याला माहीतच नाही ना गणित. मी अंतर्यामी आहे, मला सगळं कळतं. याच्यामुळे माणसात विश्वास बसतो. त्याला फार चुळू चुळून त्याच्याबरोबर संबंध प्रस्थापित केलं तरी त्याला कळलं नाही. त्याला वाटलं खरं ते हे हे ना जाग्यावर ठेवा जरा. हा ते म्हणजे कसं लय अवघड होऊन जाईल तुमचं काही दिवसांनी हे जर नाही केलं तर. देवाधर्माच्या नावाने जागणारे. तर मी त्या याला गेलतो ओरिसाला, तुम्हाला माहिती जगन्नाथपुरी अख्खं तुम्ही मोबाईलवर सर्च केलं ना तुम्हाला सगळे त्याचे रहस्य नामकन तमकन लईन बरोबर उलटी परिस्थिती गेले. जे मूळ मंदिर आहे त्या मूळ मंदिराच्या पलीकडच्या साईडला तिथून म्हणजे दुसरी बाजूला असले बिल्डिंगान खाली ते फरशी अशा चकचकी चार दिवसां अशी सगळं असं लॉजिंग बिजिंग तीन तीन चार चार पाच पाच हजार रुपये दहा हजार रुपये भाडं, सगळ्यात हाय फाय कार तिथं. त्या कोणाच्या लांबून लांबून देशात देशभरातून येणाऱ्या लोकांच्या, हिंदू लोकांच्या, श्रीमंत लोकांच्या.
आणि चालले बा मंदिरमध्ये त्याचे त्याचे जे काय म्हणतात त्याला, त्याचे जे मालक आहेत ते सगळे सिस्टीमचे, म्हणजे पैशाचा धंदा कसा आहे बघा, हे सगळे ते पुजारी वर्ग तिथला, काही नेते व्यावसायिक अशांचं मंदिरमध्ये दुसऱ्या बाजूला बरोबर मंदिर शेजारी मारणाची गाण, ती शिळ अन्न टाकायची व्यवस्था नाही, ही नाही. म्हणजे ज्याच्यावर आपण जगतो ही म्हणजे कसं सिस्टीम बनवली बघा. आता देवाच्या नावाने जगणाऱ्यांची संख्या वाढली जगात. हा, स्वतःला तुम्ही हे नका समजू, तुम्ही प्युअर येडी आहेत माझ्या सकट, आपण येडीच माणसं आहेत. हा, श्रद्धा अंधश्रद्धा यातला फरक कळला पाहिजे पुढच्या पिढीला, नाही तर अजून एखादा प्रसाद यायचा, प्रसाद म्हणजे बंधू बाबा, आणि आपल्याला संपून जायचा, आपला गैरफायदा घ्यायचा. आता हे प्रकरण म्हणजे ते चोळाचोळी झाली, ठोकाठोकी झाली त्यांची, सगळं झालं. ह्याचा धंदा चालूच, पैसा मिळत होता, लोक पाया पडत होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोक विश्वास ठेवत होते, आणि ह्याला ज्या चोळाचोळी करायची होती ती बी ह्याला मिळत होतं, मिळू द्या बुवा. फक्त त्याचं एक चुकलं, ज्या स्वामी समर्थांच्या नावाने हे केलं ना तिथं कुठंतरी त्याची दखल घेतली गेली बुवा. आता काय करणार. हा जो ॲप डाउनलोड केला होता, हा हा ॲप डाउनलोड केला त्याचं एक चार्ज रिचार्ज असतं, असं पाच पन्नास रुपये काय असेल ते, ते कधी संपलं बघा. ह्या बोंधू बाबांनी प्रसादने त्या व्यावसायिकाला सांगितलं की बघ आता तुला माझ्याशी संबंध केल्यात, आता तुला एका स्त्रीशी संबंध करायच्यात, पण घरच्या नाही. आयला मला मी माझ्या बायकोला काय धोका दिला नाही, ती माणूस चांगलाच होता. नाही नाही नाही, तुला वेशीशी संबंध करायच्यात एका लॉजवर. आता पैसे लोक असतात, चांगली बऱ्यापैकी दिसणारी एक हाय प्रोफाईल पाच सात हजार रेट असतात, ते तुमच्या डोक्याबाहेरचं असतं. हां, तुम्ही आपलं तीनशे दोनशे नाही तर मोबाईलवरच खुश व्हावं, काय डोक्याला ताण करता. अडीचशे दोन अडीच हजार बघायला मिळतात म्हणजे रिचार्जमध्ये. जास्त त्याचं लाईफ वेगळी असते, दुनिया वेगळी लय. लगेच पाच हजार देऊन एस्कॉट म्हणतात त्याला, एस्कॉट विषय वेगळा असतो तुम्हाला सांगतो. एस्कॉटमध्ये त्यांना प्रशिक्षण दिलेलं असतं तिकडं अमेरिकेसारखं, ते नसतं का ते अश्लील फिल्म, हां तसलं. त्या बोलावली बा, काय करायचं ते केलं बा. पण ते गेम चालू असताना त्यांची ह्याने सांगितलं आता फोन बंद ठेव, पण कॅमेरामॅन चालू करू नको, पण ते बेड कर दिसना असा ठेव, कर चालू. याला ती कामक्रीडा त्यांची बघायची होती. बघा यो बाबा, हे तर काही त्या हिंदू धर्माशी ह्याची हे काही संबंध नाही, ध्यानात ठेवा. हे फक्त काही म्हणजे आता हे काळ जसा बदलला तशा अशा वेगवेगळ्या कशा जसं ब्रीड वेगवेगळ्या अवलादी कशा निर्माण होतात, म्हणजे वेगवेगळ्या अजून लय भयानक भयानक होणार आहेत. ही फक्त सुरुवात आहे, ह्याला फक्त त्याच्यातून आनंद घ्यायचा होता म्हणून ते त्याच्या मला वाटतं तसंच ना. आता ह्या ठेव, निम्म पन्नास रन झाले असेल त्याच्या. टिंग कुणी वाजलं ती मेसेज आल्यावर यांनी येऊन बघितलं, म्हणजे सगळं उरकले. मेसेज आला होता की सदर ॲपचा बॅलन्स संपलेला आहे, कृपया बॅलन्स टाका. बरोबर आहे ना, फुकट काय आहे जगात, बॅलन्स संपला. आपलं किती झाले बघ, तो म्हणतो हे तर निमच झालं, निम्मा निम्मा खेळ चालू असतानाच ते बंद, हे संपलं की बॅलन्स संपलं की ते ॲप बंद झाला. अरे मला हा कोणता एअर ड्रायर किड ॲप आहे, ह्याचा कसलं बॅलन्स काय, जावं लागेल. जमीन घ्यायची, स्वस्तात घ्यायची, व्यवहार करायचा, त्या जमिनीवर कंस्ट्रक्शन करायचं, त्याच्यावर फ्लॅट बांधायचे, न त्याच्या शासकीय यंत्रणेला कशी पाकिटं द्यायची, सगळ्यांना बागवायचं, नेत्या सकट, नगरसेवा नगरसेवका सकट, आणि मग त्याच्यात नफा मिळवायचा. ही अक्कल तो शिकला, पण एक ॲप तर सध्या अक्कल शिकला नाही. ॲप घेतला, मोबाईल घेतला आणि मोबाईलच्या दुकानात गेला तो व्यावसायिक, म्हणला ही बघाव, ही असाच व्यवसाय. आता ते मोबाईलचे दुकानदार म्हणजे त्याच्यातले पुरे किडे असतात, ते लय हुशार. म्हणजे तुम्ही हे ॲक्सेस कशाला केलं, हे केलं, ह्याचे ॲक्सेस आहे ना, हे प्रसाद तामकर ह्या मागचा म्हणजे ॲक्सेस म्हणजे कसं काय असं, मला मोबाईल बंद जरी असला तुमचा तरी हा कॅमेरा वर्किंगमध्ये असतो सिस्टीम, आणि तुम्ही दिवसभर काय करताय हे पुढच्याला कळतं. लगेच लखुनी प्रकाश पडला, अर दीड कोटीची जमीन आपल्याला सत्तर लाखातच मिळाली, निम्याला निम्मा नफा. हा एवढंच अक्कल याला, ह्याला बाकीची अक्कलच नाही. अर मला कुठं झाला. मग त्यांनी विचार केला की आपण काय खातो, हे भजी खाल्लं कसं सांगितलं, हे केलं, हा टोटल फ्रॉड माणूस आहे. मग ते लोकांचं कसं असतं, संबंध असतात. मग ती लोक म्हणजे श्रीमंताला किंमत आहे बरं का जगात. श्रीमंताला पोलीस सुद्धा काय की बसा साहेब म्हणतो, आपल्याला अरे डांगरिया माझा आलाय का असं म्हणतो, एवढा फरक आहे. म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये जातो मग अनुभव नसला कधी तर, गरिबाला किंमत कुसाळंसुद्धा नाही. त्यांनी लगेच पोलिसांना फोन केला, हाय फाय, तिथं लगेच तक्रार दाखल केली ते सुसमध्ये येऊन, लगेच पोलीस स्टेशन ॲक्टिव्ह. तक्रारी आल्या ना, झाला बोबाटा अख्ख्या महाराष्ट्रात. तुम्ही बघितलं आहे पाठ्या, मी थांबलो होतो त्या स्टोरीसाठी बरेच दिवस, मला मागणी आली ती, थांबा अजून काय निघत आहे का. माझी अपेक्षा होती ज्या मुलींना बोगलं यांनी, ज्या महिलांना बोगलं आहे, त्यांनी कोणतरी अजून शंभर दोनशे तक्रारी यावं त्याच्या विरुद्ध, नाही ना आल्या. झालं गेलं गंगेला मिळालं, झाला बाबाटा, एक बोंदू डिक्लेअर झाला. आता काय झालं नंतर, मठ सील, घर सील आणि बाबा सील करून टाकला पोलिसांनी. कायदा आहे, कायद्याचं दांडकं घुसल्यावर लेगादाळ घुसतं असंही, ते सगळं बंद करून टाकलं. आता तक्रारीत आल्या नाहीत, पण अशा प्रकारच्या बोंदू बाबांपासून तुम्ही सावध राहा. आणि जाता जाता लय महत्त्वाचं वाक्य सांगतो, ह्या जगामध्ये चमत्कार फक्त कष्टानेच होतो, इतर कशाने नाही. रामकृष्ण हरी माऊली.